नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचं नशीब पालटणारा सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की उन्हाळ्यामध्ये अवघ्या 20 गुंठे जमिनीमध्ये कोथिंबीर लागवड करून आता आपण फक्त 40 दिवसात कमावू शकतात या ठिकाणी 1 लाखांचा निव्वळ नफा. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनचा नशीब पालटणारा हा अफलातून व्हिडिओ की फक्त 20 गुंठे जमिनीमध्ये आपण उन्हाळी कोथिंबीर लागवड करून कमावू शकतात अवघ्या 40 दिवसात 1 लाख रुपये. मग अशा परिस्थितीमध्ये की ज्या 20 गुंठ्यामध्ये आपण 4-4 5-5 महिने मेहनत करतो आणि त्यातून 10 ते 20 हजार रुपये निव्वळ नफा, याच्यापेक्षा अजिबात जास्त नफा कधीही मिळत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण या 20 गुंठे जागेमध्ये उन्हाळी कोथिंबीर लागवड केली तर 100% कमावू शकतात 1 लाखांचा निव्वळ नफा. मग याच्यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचे, किती खर्च येऊ शकतो, या सर्व बाबीबद्दल जर सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया हा व्हिडिओ या ठिकाणी आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिला असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर सर्व कास्तकार बांधवांना मी हात जोडून या ठिकाणी विनंती करतो की बाप कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा नशीब पालटणारा एक अफलातून व्हिडिओ की ज्याच्यामध्ये अवघ्या 20 गुंठे जमिनीमध्ये आपण उन्हाळी कोथिंबीर लागवड करून अवघ्या 40 दिवसात कमावू शकतात 1 लाखांचा निव्वळ नफा. पण कसा, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं विस्तारित उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर बदलायचं असेल नशीब, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर कृपया व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. एवढीच आपल्या सर्वांना मायबाप कास्तकार बांधवांनो कळकळीची विनंती. तर बघा कास्तकार बांधवांनो, 20 गुंठे क्षेत्र, अर्धा एकर जागा. अहो, ज्या जागेमध्ये 4-4 6-6 महिने मेहनत करून फक्त मिळतात 10 आणि 20 हजार रुपये त्या जागेत, पण फक्त 40 दिवसात डोक्याची मेहनत करून आपण कमावू शकतात 1 लाख रुपये. होय मित्रांनो, जी कोथिंबीर 12ही महिने स्वयंपाकघरात अत्यंत महत्त्वाची असते, ज्या कोथिंबिरीशिवाय आपल्या असणाऱ्या कोणत्याही पदार्थाला एक चव आणि स्वाद येत नाही, त्या कोथिंबीरीच्या पिकाची किमया जर आपण बघितली तर याच उन्हाळ्यात ही कोथिंबीर अवघ्या 20 गुंठे जागेत तुम्हाला 1 लाख रुपयांचा नफा कमावून देऊ शकते. कशी ते समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, 20 गुंठे जमीन तयार करून घ्यायची. 20 गुंठे जमीन तयार केल्यानंतर 5-5 गुंठ्याचे 4 मित्रांनो पार्ट करायचे. तर 5 गुंठ्याचे 4 पार्ट यामुळं करायचे की आपल्याला एकदम जर सर्व कोथिंबीर हातात आली तर विक्री करत असताना अडचण जाते आणि भाव कमी मिळतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर समजा या सोमवारी आपण पहिला लॉट टाकला तर दुसऱ्या सोमवारी दुसरा, तिसऱ्या सोमवारी तिसरा, चौथ्या सोमवारी चौथा, पाचव्या सोमवारी पहिल्या लॉटची कोथिंबीर निघून जाईल, तेव्हा तिथं आणखीन एक लॉट येईल. म्हणजे उन्हाळाभर आपण कोथिंबीर पिकाची आलटून पालटून या ठिकाणी लागवड करून निव्वळ नफा कमावू शकता. तर बघा मित्रांनो, जर साधारणतः 20 गुंठे जमिनीत कोथिंबीर लागवड करायची म्हटलं तर 8 ते 10 किलो बीज या ठिकाणी लागते. म्हणजे बीजाचा खर्च येईल जवळपास 1,500 ते 2,000. जर इतर आपल्याला खताचा व औषध पाण्याचा खर्च या ठिकाणी पकडला तर 3 ते 4 हजार रुपयाला 20 गुंठ्यात आपल्याला जास्तीत जास्त खर्च येतो. बस या व्यतिरिक्त दुसरा काही खर्च लागत नाही. यानुसार बघितलं तर आपण ज्या वेळेस या ठिकाणी 20 गुंठ्यातील पीक आपल्या हातात येते त्यावेळेस त्याचं उत्पादन असते एकरी आपण बघितलं तर या ठिकाणी 80 ते 100 क्विंटल. आपल्याकडे 20 गुंठे जमीन म्हणजे अर्धा एकर आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी 40 ते 50 क्विंटल उत्पादन मिळणार.
तर याच्यामध्ये फक्त आपल्याला काय करायचे, तण व्यवस्थापन करायचे, बाकी दुसरं काय करण्याची आवश्यकता नाही. मग या माध्यमातून जर बघितलं तर 40 क्विंटलच्या आसपास कमीत कमी उत्पादन मिळायला काय हरकत नाही. अहो उन्हाळ्याचा बाजारभाव बघितला तर 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये किलो भाव मिळतो. कमीत कमी 30 रुपये किलोचाच भाव पकडा तर 40 क्विंटल गुणिले 30 रुपये केले तर 1,20,000 रुपयांची रक्कम तयार होते. या 1,20,000 रुपयाच्या रकमेचा विचार केला तर आपण 20,000 रुपये संपूर्णतः खर्चासाठी वजावट केली तर 1 लाख रुपयांचा निव्वळ नफा अवघ्या 40 दिवसात आपल्याला उन्हाळी कोथिंबीर हे पीक घेऊन 100% या ठिकाणी मिळताना दिसू शकतो. मग मुख्य प्रश्न हा येतो की सर उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्याच्या तीव्र झळा असतात तेव्हा या असणाऱ्या झळांमुळे कोथिंबीर या पिकाची वाढ होईल का? या प्रश्नाचंही उत्तर घेऊन आलो. यासाठी काय करायचे आपल्याला, पूर्व पश्चिम असलं म्हणजे पूर्व दिशा पकडा आणि पश्चिम, तर काय करायचं, सूर्य पूर्वेकडून उगवतो आणि पश्चिमेकडे मावळतो. तर अशा परिस्थितीत दक्षिणेकडून उत्तरेकडे काय करायचंय आपल्याला, 4 ते 5 जे आहेत ना ते ज्वारीचे तास किंवा कडुळाचे तास किंवा मक्याचे तास लावायचे, तर पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून. मधी काय असणार या ठिकाणी आपलं कोथिंबीरीचं पीक, म्हणजे सकाळपासून तर दुपारपर्यंत जेव्हा ऊन माथ्यावर येत नाही तोपर्यंत पूर्वेकडची असणारी सावली कोथिंबीरीच्या पिकावरती पडेल आणि मग 3च्या नंतरपासून तर आपल्याला काय की दिवस मावळेपर्यंत पश्चिमेकडून या कोथिंबीर पिकावरती सावली पडेल. याचा जर विचार केला तर आवश्यक उष्णतेसह आवश्यक सावली कोथिंबीर पिकाला मिळेल, ज्यामुळे कोथिंबीर पिकाच्या वाढीवरती कसल्याही प्रकारचा प्रतिकूल परिणाम या ठिकाणी अजिबात होणार नाही. म्हणजे म्हणण्याचा भाग एवढाच की प्रत्येक अडचणीवरती समाधान असते, सोल्युशन असते, जर नीटपणे आपण शोधण्याचा प्रयत्न केला तर. तर मित्रांनो यामुळे एवढीच विनंती करतो की होऊन जाऊ द्या एकदा 20 गुंठ्यामधले रिस्क, जाईल तर जाईल, फक्त धन्याचं बीज जाईल, त्याच्यापेक्षा काही जाणार नाही. आणि जर आपण या ठिकाणी उत्पादकतेचा विचार केला आणि खऱ्या अर्थानं फक्त डोक्याची मेहनत करून पाण्याचं व्यवस्थापन लावून जर या कोथिंबीरीच्या पिकाला जगवलं वाचवलं तर अवघ्या 20 गुंठे जमिनीत या असणाऱ्या कोथिंबीरीच्या उन्हाळी पिकातून आपल्याला यंदाच्या वर्षी 40 दिवसात लाख रुपये मिळाल्याशिवाय राहणार नाही. आता याच्याबद्दल तुमच्या मनात काही समस्या, संभ्रम, अडचणी असतील तर विचारत चला. कमेंट सेक्शनमध्ये येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून समाधान करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवत चला. त्याचबरोबर व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक जरूर करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी हात जोडून मनापासून कळकळीची एकच विनंती करतो.
की आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला घ्या सबस्क्राईब करून. यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.